राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण क्षेत्रामध्ये जे निर्णय घेतले, देशामध्ये क्रांतिकारी निर्णय होते. महिलांसाठी शिक्षणाची सक्ती केली. ज्या महिलांचं वय झाले पण ते शिक्षण घेऊ शकले नाही, त्यांच्या सक्ती केली. प्रत्येक समाजाला शिक्षणाचे हॉस्टेल बांधले आणि तोच वारसा चालवत पिराजीराव महाराजांनी कागलमध्ये तेच कार्य चालू ठेवलं. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी त्या काळामध्ये कारखाना जेव्हा सुरू केला तेव्हा त्यांनी सगळ्यात महत्वाचं की शाहू कारखाना हा महाराष्ट्रामधला पहिला कारखाना होता ज्यांनी आपल्या सभासदांच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीसारखी संकल्पना सुरू केली आणि त्याची अंमलबजावणी करणारे एकमेव राजे म्हणजे राजे विक्रमसिंह घाटगे साहेब होते, हे मला आवर्जून सांगायचं. त्यांचाच वारसा चालवत की आपल्या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये जेवढी ग्रामीण भागामध्ये मुलं मेरिटमध्ये येतात त्यांना आपण ई लर्निंग किट दिलं पाहिजे. आणि मला कालच अभिमान वाटतो की कालच या पिजवडे गावामध्ये ई लर्निंग किट बसवलं गेलंय, बसवलं ना का? आणि आमच्या कागल विधानसभेमध्ये 150च्या वर ई लर्निंग किट आहे. आणि येत्या काळामध्ये राधानगरी असेल, कागल विधानसभे असेल, एकही क्लासरूम मी सोडणार नाही ज्याच्यामध्ये ई लर्निंग किट राहणार नाही. पूर्ण डिजिटलायझेशन पुढच्या 5 वर्षामध्ये करायचं एक धोरण आमचं आहे.